नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. लवकरच नगर परिषदची ॲड येणार आहे. सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीसची ॲड येणार आहे आणि जवळजवळ सरळ सेवा कोट्यातील दोन हजार एकशे एक्कावन्न पदं आहेत आणि त्यातल्या गट डच्या नऊशे सत्त्याऐंशी पदे रिक्त आहेत. तेवढ्या जागा ह्या आता भरल्या जाणार आहे. जिल्हाधिकारी यांना शासनाने एक कंपनीचं करारनामा होईल, एक टी सी एस किंवा I B P S. पंधरा तारखेला ही ॲड येणार आहे. पंधरा तारखेला जाहिरात प्रसिद्ध होईल. अंतिम निकाल हा तीस नऊ दोन हजार पंचवीसला लागेल. तर सगळ्यांनी तयारी लागा, सगळ्यांनी तयार लागा. जवळजवळ तीन हजार जागा आहेत. अभ्यास चालू राहू द्या, कारण ह्या येणाऱ्या वर्षभरामध्ये म्हणा किंवा पाचशे पाच सहा महिन्यामध्ये म्हणा अजून जागा येणार आहेत, त्याच्यामुळे तयारीला लागा. ठीक आहे, धन्यवाद.